आज आम्ही मस्तपैकी गरमागरम असं आमच्या कोळी पद्धतीतलं घोळ माशाचं आंबट इथे तयार केलेलं आहे आणि हे जे आंबट आहे ना हे आम्ही आदवून केलेल्या पद्धतीमध्ये तयार केलेलं आहे. मी तर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कधी ऑफिसला जायची घाई वगैरे असेल किंवा तुमच्या घरी जर कोणी अचानक पाहुणे वगैरे आले असतील आणि एखादी जर तुम्हाला फिश करी बनवायची असेल तर आजची ही रेसिपी एकदम तुमच्यासाठी परफेक्ट आहे. कारण का हे आंबट आहे ना एकदम झटपट सुद्धा होता आणि टेस्टी सुद्धा होता आणि शिवाय या रेसिपीसाठी खूपच कमी साहित्य लागतात. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
घोलीचं आंबट.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपण नक्की काय काय साहित्य घेतले ते.
इथे मी ताज्या घोळ माशाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे साहित्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद, घरगुती लाल मसाला, धणा पावडर, हिरवी मिरची मी अशी उभी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर चिंच, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, मीठ आणि ही कोथिंबीर.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता बघा, आदवलेल्या पद्धतीमध्ये फोडणी वगैरे केली जात नाही किंवा कोणतेही मसाले ना फोडणीमध्ये देत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मसाले आहेत ना ते कालवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये ना आपण आलं लसूण घालूया. मी जास्तीचा लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतले ना ते नावापुरते घेतलेलं आहे. त्यानंतर चिंच, उभ्या चिरलेल्या मिरच्या, धणा पावडर, घरगुती लाल मसाला, हळद. आता त्यानंतर आपण हे तांदळाचं पीठ आहे ते घालूया. आणि तांदळाचं पीठ आपल्याला जास्तीचं नाही घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे, कारण की या तांदळाच्या पिठाने ना हा रस्सा आहे ना तो घट्ट घट्ट होतो.
हो, आणि जर तुम्ही एकदमच जर जास्तीचं पीठ घातलं ना तर ते एकदम सूपसारखा रस्सा होईल. आपल्याला एकदम हलका घट्ट करून घ्यायचा आहे ना.
हो. त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर ना जास्तीची घालायची आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. शेवटी यामध्ये जाईल तेल. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला काय करायचं आहे, हाताने कालवून घ्यायचं आहे. आता कालवून झाल्याच्या नंतर यामध्ये काय करूया, पाणी घालूया.
आणि मला एक सांग, जर समजा कोणाला यामध्ये चिंच नसेल घालायची तर
कोकमसुद्धा घालू शकता किंवा कैऱ्यासुद्धा घालू शकता.
आंबोशी असेल तर ती सुद्धा घालू शकतो ना?
हो. आणि रश्श्यासाठी ना आपल्याला अडीच ग्लास पाणी घालायचं आहे, जास्ती पण पाणी नाही घालायचा. चला आता हे आंबट आहे ना ते मोठ्या आचेवरती आपल्याला दहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे.
आणि मित्रांनो, ही जी रेसिपी आहे ना ही कोळीवाड्यातली एकदम जुनी रेसिपी आहे. ह्या रेसिपीचा उगम कुठे झाला ते पण मी तुम्हाला सांगतो. पूर्वी काय व्हायचं, कोळी बांधव जेव्हा खोल समुद्रात मासेमारीसाठी बोटीवरती जात असत तर तेव्हा काय असायचं की साहित्य खूप कमी असायचे आणि छोट्या छोट्या साहित्यामधूनच बोटीवरती जेवण बनवायचे. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे. त्यामध्ये काय आहे, जास्त खोबऱ्याचा वापर वगैरे होत नाही किंवा वाटण वगैरे वाटलं जात नाही आहे. एकदम झटपट सगळे मसाले कालवून त्याच्यामध्ये मच्छी वगैरे टाकली की उकळी वगैरे काढल्याच्या नंतर फटाफट जबरदस्त आणि एकदम लाजवाब असा आंबट तयार होतो.
हे बघा, तुम्ही आता पाहू शकता आपल्या आमटाला किती छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण ही Ghol Macchi आहे ना ती घालूया.
आणि मित्रांनो, ह्यामध्ये आहे ना घोळ माशाचे तुकडे आहेत ना, हे एकदम ताजे घ्यायचे आहेत. बाजारातूनच घेताना एकदम घोळ मासा ताजा दिसला ना तरच घ्यायचा.
आता ह्या रशामध्ये ना तुम्ही पापलेटसुद्धा करू शकता, हलव्याचं सुद्धा करू शकता, कोणतीही मच्छी करू शकता.
क्या बात आहे,
चला आता हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया.
वाह! तुम्ही आंबट पाहू शकता, एकदम मस्तपैकी गटगटीत झालेला आहे आणि किती एकदम सोपं आहे ना.
हो. आता आपल्याला गॅस आहे ना तो मध्यम करायचा आहे आणि हे आंबट आहे ना ते दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ओ हो हो हो, जबरदस्त.
हे बघा, आता तुम्ही पाहू शकता आपलं घोलीचं आंबट आहे ना ते तयार झालेलं आहे. चला आता गॅस बंद करून घेऊया.
पाहिलीत ना किती एकदम झटपट रेसिपी आणि तुम्ही पाहिलं असेल किती कमी साहित्यामधून आपली आजची ही रेसिपी तयार झालेली आहे. आता मित्रांनो, तुम्हाला पण कधी अशी घाई वगैरे असेल ना तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण का एकदम टेस्टी आणि एकदम लाजवाब रेसिपी तयार होते. पण ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण असं मस्त की साध्या सोप्या खमंग आणि रुचकर रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G डीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.